S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर तालुक्याच्या कनोली हनुमान मंदिर सभागृहात पार पडलेल्या ग्रामसभेत सरपंच भाऊसाहेब पवार यांनी विरोधकांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचं पुराव्यासकट खंडन केलंय. सरपंचांनी सादर केलेल्या दस्तऐवजांवर समाधानी होत ग्रामस्थांनी टाळ्यांचा कडकडाट करत समर्थन दिलं. त्यामुळे सरपंचांच्या पारदर्शक कारभाराचं कौतुक झालं. गेल्या अठ्ठावीस ऑगस्टला झालेल्या ग्रामसभेत विरोधी गटानं सरपंच पवार यांच्यावर ग्रामपंचायत निधीच्या वापराबाबत तसेच रस्त्याचे मुरुमीकरण, घरकुल, स्ट्रीट लाईट, घरकुलासाठी वाळू याबाबत गंभीर आरोप करत गदारोळ घातला होता. त्यामुळे सतरा सप्टेंबरची ग्रामसभा ग्रामस्थांच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची ठरली. थोरात गट आणि विखे गट या दोन गटातील चुरस पाहता हनुमान मंदिर सभागृहात ग्रामस्थांची मोठी गर्दी झाली. ग्रामसेवक शिंदे यांनी मागील सभेचा वृत्तांत वाचून दाखवला. त्यानंतर मागील चर्चेतील प्रश्न आणि तक्रारी यांच्यावर चर्चा सुरू झाली. यावेळी विरोधक पुन्हा प्रश्न विचारण्यासाठी सज्ज होते. मात्र सरपंच पवार यांनी सडेतोड तयारीसह प्रत्येक आरोपाचे पुरावे ग्रामस्थांसमोर मांडत स्पष्ट केलं की ग्रामपंचायत निधीच्या वापराबाबत तसेच रस्त्याचं मुरुमीकरण, घरकुल, स्ट्रीट लाईट, घरकुलासाठी वाळू याबाबतच्या आरोपात कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही. प्रत्येक खर्चाची नोंद लेखी स्वरूपात आहे. ज्यांना शंका असेल त्यांनी दस्तऐवज पाहावेत आणि केलेले आरोप हे खोटे आणि निराधार आहेत असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं. सरपंच पवार यांनी प्रत्येक आरोपाचा सडेतोड पुराव्यासह खुलासा करत ग्रामस्थांचं समाधान केलं. गावात थोरात गट आणि विखे गट अशा दोन तुल्यबळ गटांची ताकद असल्यामुळे ग्रामसभेला मोठी गर्दी झाली. मात्र सरपंचांच्या ठोस भूमिकेमुळे विरोधकांचे आरोप बिनबुडाचे ठरले. सभेत विकास कामं, पाणीपुरवठा, रस्ते दुरुस्ती, शाळेच्या गरजा, आरोग्य आदी विषयावर थोडक्यात चर्चा झाली. मात्र संपूर्ण सभेचा गाभा हा सरपंचांवरील आरोप आणि त्यांचं पुराव्यासह खंडन हाच राहिला.
तर आज या ग्रामसभेचा जर उद्देश जर पाहिला आपण तर याचा उद्देश असा होता की आपल्या केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचं जे काही मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत जी योजना आहे ही प्रभावीपणे याची अंमलबजावणी करणे, त्यानंतर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जे टप्पा दोन क्रमांकामधील जे काही अपात्र घरकुलचे जे काही लाभार्थी होते त्यांच्या संदर्भातील मुद्दे असतील, त्याच्यानंतर आज आज आजपासून सतरा तारखेपासून सतरा तारखेला आपले देशाचे लाडके पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस असल्याकारणाने आज सतरा तारखेपासून ते दिनांक दोन ऑक्टोबरपर्यंत महात्मा गांधीजी यांच्या जयंतीपर्यंत एक सेवा पंधरवाडा म्हणून आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या ज्या काही दोन तीन योजना आहेत याच्यामार्फत जे काही सरकारने जे आपल्याला सांगितलेलं आहे की ज्या गोरगरिबांच्या ज्या काही कल्याणकारी योजना असेल त्या योजनांचा योग्य तो पाठपुरावा हा प्रत्येक ग्रामपंचायतने करून त्याच्याविषयी प्रत्येक लाभार्थ्याला ती योजना पोहोचवायची आहे. तर अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी आजच्या ग्रामसभेमध्ये ठराव करून त्या सर्व योजना अंमलात आणणार आहोत. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे अशी की गेल्या महिन्यामध्ये अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी एक ग्रामसभा आयोजित झालेली होती. तर त्या ग्रामसभामध्ये काय झालेलं होतं की सर्वांनी ज्यावेळेस ग्रामसभेचे मुद्दे मांडत असताना त्यावेळेस वाळूच्या संदर्भात असेल, मुरुमाच्या संदर्भात असेल किंवा आणखी काय मुद्दे असतील, तर विरोधकांनी काय केलं की त्यावेळेस त्या गोष्टीचा एक जाणीवपूर्वक त्यांनी सरपंच असतील किंवा उपसरपंच असतील, सदस्य असेल किंवा जी बाकीची जी काही पदाधिकारी मंडळी असतील संपूर्ण हे, तर त्यांनी काय केलं त्या ठिकाणी एक बदनामीचा एक डाव आखलेला गेला. सरपंचांनी काय केलं त्यावेळेस की एक आपलं सहानुभूती सर्व लाभार्थ्यांना ज्याचा त्याचा हक्क मिळावा या पोटी सर्वांना त्यांच्याकडून ठीक आहे थोडासा त्या कालावधीला थोडासा उशीर झाला म्हणून त्यांनी फक्त त्याची माफी मागितली, परंतु विरोधकांनी काय केलं याचा एक विपर्यास केला. ते जे काही व्हिडिओ असतील किंवा जे काही घटना घडली असेल त्याचा एक विपर्यास केला आणि समाज माध्यमांच्या माध्यमातून असं दाखवलं गेलं की सरपंच सरपंचाने भ्रष्टाचार केला आणि सरपंचाने भरसभेमध्ये माफी मागितली. परंतु ज्यावेळेस आजची सभा ज्यावेळेस झाली त्यावेळेस विरोधकांचे जे काही मुद्दे होते त्याला पुरेपूर सरपंच यांनी त्याचं सरपंच असतील किंवा उपसरपंच इतर जे काही पदाधिकारी आहेत त्यांनी त्या सर्व गोष्टींचं निराकरण केलं आणि ते सर्व जे काही त्यांचे विरोधकांचे मुद्दे होते ते पूर्णपणे खोडून काढले. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा हा तसेच आपले जे जनसेवा मंडळाचे जे अध्यक्ष आहेत गौतम भाऊ जगताप असतील किंवा उत्तम वरपे असतील किंवा आपले ज्ञानदेव पर्वत वरपे असतील किंवा ज्ञानदेव वरपे असतील, अशा सर्वांनी या ठिकाणी जे काय ग्रामसभा झाली प्रत्येकाला विरोधकाच्या प्रत्येक गोष्टीचं आज निराकरण केलेलं आहे. त्यांनी गेल्या ग्रामसभेत जे काही मुद्दे मांडले त्या प्रत्येक उत्तराचं आज निराकरण केलं. कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार आहे असं ते सिद्ध करू शकले नाही. त्यामुळे त्यांनी त्यांनी आता त्यांची जी बाजू आहे ती कमकुवत झालेली आहे. त्यामुळे त्यांनी उलट कोणावरती याचा आरोप करू नये, काहीच करू नये. उलट त्यांनी मी तर म्हणतोय आता त्यांनी ते आरोप सिद्ध करू शकले नाही तर त्यांनी पण माफी मागितली पाहिजे पूर्ण सरपंच असतील, कारण आज ते एका पदावरती आहेत आणि त्यांच्या याच्या गोष्टीचा जर तुम्ही विपर्यास करताय तर आज त्यांनी पण या गोष्टीची नक्कीच माफी मागितली पाहिजे.
मी कनोले गावचा रहिवासी असून मी कनोले गावच्या जनसेवा मंडळाचा अध्यक्ष आहे.
तंटामुक्ती अध्यक्ष आहे, परंतु मागील अठ्ठावीस तारखेला जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये माझी जी जनसेवा मंडळ ही जी पार्टी आहे या पार्टीचा सरपंच आहे आणि सरपंचाचं जे पंचवीस तीस वर्षात जे कामं नाही झाले ते ह्या पाच वर्षात कामं झाल्यामुळं माझ्या पार्टीच्या म्हणजे एवढे कामं सरपंच मागासवर्गीय असून कसा करू शकतो, यामुळं थोरात गटाच्या पार्टीने त्याला टार्गेट केलं. आम्ही कोणी नसताना दादागिरीची भाषा वापरणं किंवा काही करणं, शिवीगाळ करणं, हे ग्रामसभेत शिवीगाळ करून त्याला फार तकलीफ झाली आणि त्याला जो आम्ही नसल्यामुळं जो मानसिक त्रास झाला त्याबद्दल पहिल्यांदा मी सरपंचाची माफी मागतो. यापुढे थोरात गटाच्या पार्टीला कामाच्या रूपातून जनसेवा मंडळ हे कामाच्या रूपातून त्यांना उत्तर देईल आणि हे जे पा पा सहा सात महिने आमचे राहिलेले आहे याच्यात अजून जास्तीत जास्त कामं करून त्यांना दाखवून देऊ का जनसेवा मंडळ काय आहे. जनसेवा मंडळ कुठं एक रुपयाला कोणत्या भ्रष्टाचारी नाही आहे आणि त्यांनी जे केलेले कुटाणे पुढच्या ग्रामसभेला जर त्यांनी असेच जर आरडओरड केली तर त्यांनी जे जेवढे जेवढे कुटाणे केलेले, खोट्या नोंदी करणे, याची जागा त्याच्या नावावर करणे, त्याची जागा याच्या नावावर करणे, हे सगळं दप्तर आमच्याकडं आहे. आणि त्यांना माझं आव्हान आहे, माझं जनसेवा मंडळातर्फे आव्हान आहे का तुम्ही कागदपत्राशी या, त्याच्यात काही चूक झाली असेल तर आम्ही गा म्हणजे आमची पार्टी कोणत्याही राजकारणात भाग घेणार नाही. तसं त्यांनी सुद्धा आम्हाला ठाम सांगावं का त्यांच्या कागदपत्राच्या चुकी काढल्यानंतर ते जर चुकीत सापडले तर त्यांनी राजकारणात भाग घेऊ नये, एवढंच जनसेवा मंडळातर्फे सांगतो अध्यक्ष या नात्याने. आणि पुन्हा एकदा आमच्या सरपंचाचा जो त्यांनी वेळोवेळी अपमान केला त्याचा निषेध करतो.
सतरा नऊ नऊ दोन हजार पंचवीस रोजी जी कनोली गावची ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेचं अध्यक्षस्थान मला दिल्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः धन्यवाद मानतो. आणि ग्रामसभा खेळीमेळीत व विरोधकांना ते केलेले आरोप जशास तसे उत्तरं देऊन आज आजची ग्रामसभा ही खेळीमेळीत झाली असं मी जाहीर करतो.
तर इथून मागल्या पंचवीस वर्षाच्या काळात पाच पंचवीस लोक सोडून कधी ग्रामसभा होत नव्हती, पण मागली ग्रामसभा आमचे कार्यकर्ते उपस्थित नसताना ग्रामसेवकाला एक आपल्या ग्रामसेवक आणि सरपंच उपसरपंच चार पाच जणांना विठीस धरून जे चुकीचे आरोप करून आणि नामदार साहेब देणारे आहे विखे पाटील, घेणारे नाही, पण घेणाऱ्याचा जो आरोप केला, जो कार्यकर्त्यांनी जो केला तो एकदम चुकीचा आहे. तो चुकीचा आरोप आज आम्ही ग्रामसभेत खोडून काढला. आणि आम्हाला अजून जर त्यांनी असा त्रास देण्याचा प्रयत्न केला तर दोन हजार आठपासून सातपासून ज्यांनी खोट्या नोंदी केल्या, ज्यांनी लोकांच्या विहिरींवर सहकारच्या विहिरीवर पैसे काढले आणि त्या विहिरी नावावर करून घेतल्या, तेवढंच नव्हे तर आता हे ते थोरात साहेबांनी जी गावची इस्टेट आहे, गावना जी इमारत बांधली, गावची जी जागा आहे ती जागा त्यांच्या नावावर एकवीस गुंठे केली आणि आमचं वाचनालयही त्याच्यात केलं. आम्हाला त्याबद्दल दुःख नाही आहे, ते सार्वजनिक आहे, परंतु हे कसं केलं काय केलं हे विरोधकांनी त्याला उत्तर द्यावं. मग जमिनी नाव करून घेतो कोण, विखे पाटील घेतात का थोरात घेतात, याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. दुसरा असा मुद्दा आहे का इथून मागं साहेबांनी पाच वर्षात एवढं काही दिलं, मुरुमाचा विषय होता तर मुरुम आम्ही पाच लाखामध्ये चार चार लाख तीस हजार रुपये होतात, सहाशे पंधरा मीटर मुरुम पडतो आणि त्याच्यानंतर सहाशे पंधरा मीटरच नाही टाकला आम्ही, तर आम्ही नऊ किलोमीटर मुरुम टाकला. हे नामदार साहेबांचं वैशिष्ट्य आहे. साहेबांना देण्याचं माहिती आहे, घेण्याचं माहीत नाही. म्हणून जे आरोप केले सरपंच आदिवासी म्हणून तुम्ही आरोप करता का? आणि आम्ही जर ह्या जर आदिवासी म्हणून तुम्ही आरोप करत असेल, ग गरीब सरपंचाला जर त्रास देत असेल तर हे योग्य नाही. आणि इथून पुढं आरोप करताना विरोधकांनी विचारपूर्वक करावा, न केल्यास जसेचे तसे उत्तर दिले जाईल. कारण तुम्ही या लोकांच्या जमिनी, आज हा आरोप होत आहे याला कारण एकच आहे, आमची खंडोबाची जमीन त्यांनी नावं करून घेतली आहे आणि ती गेल्यामुळं आमचा खंडोबाची जमीन नावं केल्यामुळं जे सरपंचाला जे विटीस धरलं याला कारण का आम्ही त्यांना हे दिलं नाही का, न हरकत दिलं नाही, न हरकत न दिल्यामुळं त्यांनी आमचे आरोप केले. पहिला निकाल आमच्या बाजूने लागला, दुसराही निकाल आमचा कलेक्टरचा आमच्याच बाजूने लागन. गावची जागा आहे, गावचं इस्टेट आहे, ते आम्ही सांभाळण्याचं काम करतो, आम्ही नावं करण्याचं काम करत नाही. ही विखे पाटलांची संस्कृती नाही. विखे पाटलांची संस्कृती कोणचं घ्यायचं नाही आहे तर द्यायचं माहिती आहे. आणि आत्तापर्यंत जे दिलं ते आम्हाला एवढं काही दिलं, सगळे रस्ते दिले, मेन रस्ते आमचे डांबरी झाले, घरापर्यंत जाणारे, शेतात जाणारे सगळे रस्ते आमचे ख मुर्मीकरण झाले. इथून पुढे ते खडीकरण सुद्धा होणार आहे. पण या पुढच्या निवडणुकीच्या काळात जवळ आल्यामुळं ही आमची निश्चित बदनामी केलेली आणि ही बदनामी जरी केली पण समाज आमची बदनामी ही स्वीकारणार नाही. समाजाला खरं ते माहीत आहे. इथून पुढे समाजापर्यंत आम्ही हे पोच करू आणि जे प्रसार माध्यमांना जे चुकीची माहिती दिली त्यांनी कधीही एकत्र बसून आम्हाला विचारावं. आमचे दैनिक जनसेवेचे अध्यक्ष असतील, सगळे असतील, आम्ही उत्तर द्यायला समर्थ आहोत. एवढं. आणि ह्या ग्रामसभा ही झाली, याच्यात सगळे विरोधकांचे मुद्दे आम्ही खोडून टाकलेले, कुठलाही मुद्दा ठेवलेला नाही. तर काही मुद्दा असेल कधीही त्यांनी बसावं, कधीही आम्हाला सांगावं, कारण आम्ही कोणचे आमचा आदिवासी म्हणून ग्रा सरपंच आहे, पण त्यांनी आत्तापर्यंत स्वतःच्या घरातून पैसे घालून काम केलेलं आहे. असा कुठलाच माणूस नाही यांनी केलेलं आहे, आमच्या बॉडीने केलेलं आहे, जनसेवा मंडळाने केलेलं आहे आणि यांचं मी निश्चितच आभार मानतो आणि आभार व्यक्त करतो. इथून पुढच्या काळात सदैव चार सहा महिने जे राहिले ते जास्तीत जास्त कामं करून जनतेपुढे नेऊ आणि जनता आम्हाला निश्चितच कौल देईल. जरी ग्रामपंचायतीचा त्यांचा हेतू असला घ्यायची तर असा कुठलाही चुकीचा हेतू शक्य होणार नाही. ही निश्चितच परत जनसेवेच्या ताब्यातच ग्रामपंचायत राहील.
मागच्या वेळेस जी गरम ग्रामसभा झाली अठ्ठावीस आठला, तर त्याच्यामध्ये भरपूर गोंधळ झाला. तो गोंधळ बरा नाही वाटला आम्हाला, पण तो असा बदनामीचा पायाच ठरला जातो, पण तो होऊ शकणार नाही असं. आणि त्याची आम्ही पूर्ण खात्री घेऊ आणि यावेळेस तो आम्ही प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व केलेला आहे आणि तो सॉल्वच होणार आहे इथून पुढं पण. आणि चार पाच महिन्यासाठी आम्ही आमची साहेबांची बदनामी नाही होऊ देणार आहे.
मी कनोली गावचा सरपंच भाऊसाहेब लक्ष्मण पवार. आमची
अठ्ठावीस आठ
अठ्ठावीस आठला एक ग्रामसभा झाली. त्याच्यात समोरच्या माणसांनी काही माझ्यावर आरोप प्रतिकार
आरोप प्रत्यारोप.
थोरात गटाने.
तुम्ही बोलूच नका.
थोरात गटाच्या लोकांनी चुकीचे केले. त्याच्यासाठी मी आज आम्ही सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी परत ग्रामसभा धरण्यात आली. त्या ग्रामसभेत आम्ही त्यांनी जे माझ्यावर आरोप केले ते त्यांच्याकडं कुठलंही कागदपत्र नसताना त्यांनी बोगस माझ्यावर आरोप हे केले ते मुरमाचे असतील, परत वाळूच्या संदर्भात असतील, हे जे मी माफी मागितली ही मी ते लाभार्थ्यांका पैसे देण्याका माझ्या चार पाच दिवस लेट झाले म्हणून मी त्या लाभार्थ्यांची माफी मागितली, परंतु त्यांनी त्याचं ते वापर वेगळा करून माझ्यावर मुरमाचे भ्रष्टाचाराचे आरोप हे असे चुकीचे आरोप केले.
भ्रष्टाचाराचे
त्याच्यासाठी आम्ही आज परत ग्रामसभा धरून त्यांचे कुठले बी काही नसताना आम्ही त्यांचे ते सब समजे समजे आरोप हे चुकीचे असले हे आम्ही सिद्ध केले
सर्व आरोप खोटे
सिद्ध केले.
असे. तर आम्ही सर्वांतर्फे आम्ही मी एकदा परत माझ्या बॉडीच्या आणि माझ्या जे पार्टीच्या लो ग्रामस्थ असतील यांचे
ग्रामस्थ ग्रामस्थांचे.
अध्यक्ष, उपाध्यक्ष.
सर्वांच्या यांच्या साऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची ग्रामसभा एकदम आनंदात पार पडली अशी मी कनोलीच्या आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो.
या महत्त्वाच्या ग्रामसभेला सरपंच भाऊसाहेब पवार यांच्यासह सदस्य ज्ञानदेव वरपे, गौतम जगताप, उत्तम वरपे, राधाकिसन काकड, कमल कांबळे, अर्चना वरपे, शिवाजी वरपे, नवनाथ वरपे, विकास वरपे, सचिन वरपे, भाऊ पाटील वरपे, अण्णासाहेब वरपे, कमलाकर वरपे, खंडू वरपे, ग्रामसेवक शिंदे तसेच आरोग्य कर्मचारी, शासकीय अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. कनोली ग्रामसभेच्या या घटनाक्रमातून एक गोष्ट स्पष्ट झाली की केवळ आरोप प्रत्यारोप करून ग्रामस्थांची दिशाभूल होणार नाही.
पारदर्शक कारभार आणि पुराव्यांसह स्पष्ट केलेलं उत्तर नेहमीच जनतेच्या मनात विश्वास निर्माण करतं. सरपंच भाऊसाहेब पवार यांनी आपली स्वच्छ प्रतिमा टिकवून दाखवली. किरकोळ वाद वगळता ग्रामसभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.